श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे. नामसाधकांसाठी नामस्मरणामध्ये नित्यनवा आनंद, प्रेम, उत्साह येण्यासाठी भाग क्रमांक 51. महाराज, आपण स्वतःला कोण समजता? लोकांना काय उपदेश करता? तुम्ही जे जे मी आहे असे समजता ते मी नाही. तुमच्या कल्पना संपतात तेथे मी आहे. पण आज तुमच्या आनंदात मी आहे. आनंद म्हणजे समाधान. श्रीरामाचा मी एक हीन, दीन व अज्ञानी असा दास आहे. मी लोकांना उपदेश करीत नाही. आपण होऊन त्यांना कधी बोलावीत नाही. जे माझ्याकडे येतात व प्रश्न विचारतात त्यांना मी फक्त रामाचे नाव अखंड घ्या असे सांगतो. आपण व्यवसाय काय करता? मी रामाचे अखंड नामस्मरण करतो. महाराज, आपले लहानपण कसे गेले? अगदी लहानपणापासून माझ्यावर नामाचे संरक्षण छत्र होते. मला नाम घेण्यास कोणी सांगितले नाही. नाम बरोबर घेऊनच मी आलो. आजोबांचे माझ्यावर विशेष प्रेम होते, पण मला मात्र एका नामाशिवाय काहीही आवडत नव्हते व आजही आवडत नाही. मी काय करावे याबद्दल मला आतून नामच मार्गदर्शन करी. नामाकडून सूचना आली म्हणूनच मी घर सोडले. लहानपणापासून नामाची कृपा माझ्यावर होती. मला वाटायचे की नाम हेच सत्य व चांगले आहे. नाम सर्व सद्गुणांचे भांडार असून तेच आपले खरे धन आहे. मी जेथे जायचो तेथे नाम बरोबर घेऊन जायचो. त्यामुळे कोणता माणूस कोणत्या भूमिकेवर आहे ते मला आपोआप कळायचे. नामाच्या कृपेमुळे माझी त्यावेळी अशी अवस्था होती की ज्याच्याजवळ जी विद्या असे ती त्याने मला आपणहून बोलावून द्यावी, पण त्या विद्येने माझे समाधान होत नसे आणि मी पुढे निघून जायचो. त्यामुळे हटयोग, मंत्रतंत्र प्रयोग इत्यादी विद्या माझ्यापाशी आहेत. अर्थात नामापुढे त्या साऱ्या फिक्या पडतात. महाराज, आपली आई आपल्याला कोणत्या नावाने हाक मारीत होती? आई हे दैवत आहे यात शंका नाही. आईवर ज्याचे प्रेम नाही त्याचे भगवंतावरही प्रेम नाही. तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी कसे देऊ? ज्याची देहबुद्धी नाहीशी झाली त्याची आईची जाणीव कमी होते. सगळ्याचा विसर पडल्यावर सर्वांची आठवण करणे कठीण जाते. कसे सांगू तुम्हाला? संत होणे हे जितके अवघड आहे तितके देहबुद्धीत येणे मला अवघड आहे. भगवंताचा अवतार जरी झाला तरी तो अयोनी संभव जरी असला तरी आई त्याला आपल्या मुलाप्रमाणेच पाहत असणार. माझ्या लहानपणी टोपण नावाने हाक मारण्याची पद्धत नव्हती. तेव्हा नावानेच किंवा त्याच्या अपभ्रंशानेच आई मला हाक मारीत असणार. महाराज, आपण आपल्या आईबद्दल काही सांगा. आपण आंबा खाल्ल्यावर तो आंब्याच्याच झाडाला आलेला आहे, बाभळीच्या झाडाला तो नक्की आलेला नसणार हे आपण सहज समजतो, तसेच इथे समजावे.
तुम्हाला जेवणात काय आवडते? भाकरी व तिखट आमटी मला आवडते. त्यातही शिळी भाकरी मला अतिशय आवडते. तसेच दही हा माझा आवडता पदार्थ आहे. तुम्ही कोणकोणती साधने केली? आजपर्यंत मी एकच साधन केले, कुणाचे मन दुखावले नाही आणि एका नामावाचून मला कशाचीही आठवण ठेवली नाही आणि एका नामावाचून दुसऱ्या कशाचीही आठवण ठेवली नाही. माझ्या गुरूंनी मला नामच दिले, त्या नामाशिवाय मी दुसरे साधन केले नाही. तुम्ही मला उपनिषदामधील सांगा म्हटले तर कसे सांगू? ज्याने जे केले तेच तो सांगणार. एक गुरु आज्ञापालन याशिवाय दुसरे काहीच मी केले नाही. महाराज, आपल्या गुरूंविषयी काही सांगाल का? श्री तुकामाई माझे गुरु. मी त्यांना पूर्ण शरण गेलो. माझा मी उरलो नाही. ते विलक्षण अधिकारी होते. त्यांच्यापाशी अनन्यतेशिवाय दुसरा मार्ग नव्हता. ज्याला मीपणाने थोडे तरी वारे आहे त्यांचे त्यांच्यापाशी जुळायचे नाही. इतर सत्पुरुष तू काय केले आहेस असे विचारतील, साधनांची सामुग्री पाहतील, पण श्री तुकामाई तू काय केले आहेस ते पाहणार नाहीत. जो बरा होणार नाही अशा रोग्याला बरा करतो तो डॉक्टर खरा. त्याचप्रमाणे अगदी विषयातल्या माणसाला बाहेर काढण्याचा त्यांना अधिकार होता. त्यांच्याजवळ जाऊन नुसते मी शरण आहे असे म्हटले तरी पुरे होते. बाहेरून त्यांची वृत्ती जरा उग्र होती, म्हणून त्यांच्याजवळ आधी कोणी जात नसे. कोणी गेलाच तर तो निभत नसे, पण जो जवळ जाऊन निभावला तो मात्र परत येत नसे. त्यांना कोणतेही रूप घेता येत असे. ही एक सिद्धी आहे, याला महत्त्व नाही. ते दुसऱ्याची समाधी लावू शकत होते. ज्याने आपल्या मनाला समाधी लावली तो दुसऱ्याच्या मनाला सहज समाधी लावू शकतो. आजपर्यंत मी त्यांची, माझ्या गुरूंची आज्ञा कधी मोडली नाही. मला जे पाहिजे होते ते सर्व एके ठिकाणी, श्री तुकामाईंच्या ठिकाणी मला मिळाले. मला निर्गुणाचा साक्षात्कार, सगुणाचे अलोट प्रेम आणि अखंड नाम एकत्र हवे होते, ते त्यांच्यापाशी मिळाले. श्री तुकामाई फार थोर होते. ते अतिशय थोर होते. प्रत्यक्ष परमात्मा स्वरूपच होते ते. त्यांनी आपल्या हयातीत खूप लोकांना परमार्थ मार्गावर घातले. माझे सर्व कार्य हे त्यांच्याच कृपेचे फळ आहे. माझ्यावर त्यांचे विलक्षण प्रेम होते. रोज रात्री ते मला कुशीत घेऊन निजत. गुरूंच्या अंथरुणाला पाय लागू नयेत म्हणून मी ते खाली सोडी. त्यामुळे मला 9 महिने झोप मिळाली नाही. दिवस सगळा त्यांच्या समागमे जायचा. त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या मनात काय आहे हे कळत नसे, पण त्यांना कधीच सोडू नये असे वाटे. माझ्या गुरुपरंपरेतील प्रत्येक पुरुष परमोच्च पदाला पोचलेला होता, साक्षात्कारी होता. माझ्या गुरूंनी मला जग रामरूप बघायला सांगितले, ते तसे मी बघितले आणि मला समाधान झाले. महाराज, आपल्या गुरूंनी श्री तुकामाईंनी तुम्हाला अनुग्रह दिल्यानंतर कोणता आदेश दिला?
श्री तुकामाईंनी सांगितले की श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा जप करून श्रीरामाची उपासना कर. 2. प्रापंचिक लोकांना, विशेषतः मध्यम स्थितीच्या लोकांना प्रपंचात परमार्थ कसा करावा ते शिकव. 3. राममंदिराची स्थापना करून रामनामाचा प्रसार कर. 4. माझे महत्त्व वाढवण्यापेक्षा श्री समर्थांचे महत्त्व वाढव. 5. लोकांमध्ये भजनाचे प्रेम उत्पन्न कर. 6. जे खरे दीन असतील त्यांची सेवा कर. 7. सर्व ठिकाणी प्रेम वाढेल असा उपाय कर. महाराज, श्री तुकामाईंनी तुम्हाला कोणते वरदान दिले? लोकोद्धारासाठी श्री तुकामाईंनी मला 4 वरदाने दिली आहेत. 1. सर्वज्ञता. संपूर्ण ज्ञान. मला ज्याविषयी माहिती हवी असते ते ज्ञान मला लगेच होते. 2. सर्व व्यापकता. कुठेही एका क्षणार्धात जाणे, एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी क्षणार्धात देहाने जाणे किंवा एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट होणे. 3. जो माझा अनुग्रहित झाला त्याच्या संसारात ढवळाढवळ न करता त्याला नकळत त्याची संसारातील आसक्ती शोषून घेणे. 4. ज्याला मी माझा म्हटला त्याचा अंतकाळ साधून देणे. महाराज, आम्हाला तुमची संगत सदैव कशी लाभेल? मला तुम्ही 3.5 हात देह समजता ते आधी खरे नाही. मी नाही अशी जागाच नाही, मी नाही असा काळ नाही. तुम्ही तुमच्यापाशी नाही इतका मी तुमच्याजवळ आहे. बेंबीच्या देठापासून मला हाक मारा की मी पुढे आहेच. तुम्ही सतत नाम घ्या म्हणजे तुम्हाला सोडून मला राहताच येणार नाही. मी निर्लेप नामामध्ये राहतो. तुम्ही निर्लेप निर्विकल्प नाम घ्या म्हणजे माझ्या सहवासाची प्रचिती तुम्हाला आल्या वाचून राहणार नाही. मी सांगतो तसे वागणे यातच माझी संगत आहे. मी आजपर्यंत सर्वांना नामच सांगत आलो आहे. मी इथे नाही, मी तिथे नाही, मी गेलो नाही, मी जात नाही. मी फक्त एका नामातच आहे. ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी आहेच. जेथे नाम आहे त्याच्या आसपास मी घोटाळत राहतो. ज्याच्या मुखी नाम आहे साऱ्या हृदयामध्ये माझी वस्ती आहे. तुम्ही अखंड नाम घ्या म्हणजे सदा सर्वकाळ माझ्या संगतीचा लाभ घडेल. जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहायला मला कष्ट होतात. मी समाधान रूप आहे. ज्याच्या हृदयी नाम आहे तो मला भेटला असो वा नसो मी त्याच्याजवळ असतोच. तुमची सेवा आम्ही कशी करावी?
तुम्ही सर्वजण म्हणता की आम्ही तुमची सेवा करण्यास आलेलो आहोत, परंतु मलाच तुमची सेवा करावी लागते. भगवंताची सेवा करणे एकापरी सोपे आहे, पण गुरूंची सेवा करणे फार कठीण आहे. नाथांनी खरी गुरूंची सेवा केली, कल्याणाने खरी गुरूंची सेवा केली. देहबुद्धी नाहीशी झाल्याशिवाय पूर्ण गुरुसेवा घडत नाही आणि गुरुसेवेत देह झिजवल्या वाचून देहबुद्धी पूर्ण नष्ट होत नाही. माझी सेवा तुम्ही जी करता ती तुम्ही आपल्या देहबुद्धीची केली. तुम्हाला जे पसंत पडेल तसे तुम्ही केले. वास्तविक माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे, माझ्या आज्ञेत राहणे, नामस्मरण करणे, सर्वाभूती भगवत भाव ठेवून कुणाचे मन दुखावणे, परमात्माच सर्व ठिकाणी अशी भावना ठेवणे, नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे. महाराज, तुमच्याकडून काय शिकावे? माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरे काही सापडायचे नाही. माझ्यातले प्रेम काढले तर मी नाहीच. म्हणूनच तुम्ही माझ्यापासून जनप्रियत्व शिका, कारण जो लोकांना आवडतो तोच भगवंताला आवडतो. जो भगवंताच्या इच्छेने वागेल त्यालाच जनप्रियत्व येईल. आपण आपल्यासाठी जे करतो ते सगळ्यांसाठी करणे हे भगवंताला आवडते. प्रत्येकाला आपण हवेसे वाटले पाहिजे, त्यासाठी कुणाचे अंतःकरण दुखवू नका. मी अत्यंत समाधानी आहे, तसे तुम्ही समाधानी राहा. यासाठी आपण काळजी करायची नाही व त्यासाठी परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे. येथे येऊन काय शिकले पाहिजे तर बाहेरच्या नेहमीच्या गोष्टी विसरायला शिकले पाहिजे. आणि त्या गोष्टी केव्हा विसरतील तर येथे येऊन काही नवीन शिकायचे ठरवू तेव्हा. येथे सारखे भगवंताच्या स्मरणात राहायला शिका, म्हणजे अगदी खरी विश्रांती होईल. महाराज, तुमच्याकडून आम्ही काय मिळवावे? माझ्याकडून माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला व्यवहारिक जगात कुठेही मिळायचे नाही, ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम. महाराज, आपल्याबद्दल खरोखर फार प्रेम वाटते, आम्ही काय करावे? माझ्यावर प्रेम म्हणजे दृश्यावरचे प्रेम आहे ना? हे दृश्य केव्हा तरी जायचेच आहे. कालाचा प्रभाव आहे तो. म्हणून माझ्यापेक्षाही मी काय सांगतो त्यावर जास्त प्रेम करा, म्हणजे माझ्यावर खरे प्रेम केल्यासारखे होईल. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.